यांचं देखील आम्ही मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आहोत. असलेले सन्माननीय काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सौ उज्ज्वलाताई शिंदे, सन्माननीय खासदार प्रणितीताई शिंदे, व्यासपीठावर उपस्थित सिद्धेश्वर साखर कारखान्याचे सन्माननीय माजी चेअरमन तथा सिद्धेश्वर पंच कमिटीचे अध्यक्ष धर्मराजजी काडादी, माजी गृहराज्यमंत्री मंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, व्यासपीठावर उपस्थित माजी आमदार राजनजी पाटील साहेब, प्रकाशजी यलगुरवार साहेब यांच्या समवेत उपस्थित असलेले मान्यवर राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब गट जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, सन्माननीय सोलापूर शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष चेतनजी नरोटे, आदरणीय बिपिनभाई पटेल, भारत जाधव सुतीरे, आदरणीय सुरेशजी हसापुरे, उपस्थित असलेले इंदुमतीताई अनुमोदा पाटील, उपस्थित सर्व मान्यवरांचं मी निवेदिका ऐश्वर्या हिबारे पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करते. व्यासपीठाच्या समोर गर्दी केलेल्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावे. कार्यक्रमाला भव्य नागरी सन्मान सोहळ्याला आपण सुरुवात करतो आहोत. आपल्या सर्वांना आदरपूर्वक विनंती,
आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे, आदरणीय उज्ज्वलाताई शिंदे, आदरणीय म्हेत्रे साहेब, आदरणीय काडादी साहेब, आदरणीय आदरणीय राजनजी पाटील साहेब, आदरणीय हसापुरे साहेब, आदरणीय नरोटे साहेब, आदर आदरणीय काका साठे साहेब व स्टेजवर आपल्या उपस्थितीत भव्य नागरिक सत्कार आहे. त्याचबरोबर आम्ही कष्टकरू शेतकरी यांचाही सत्कार करत आहे. तेच काम आज प्रणितीताई करत आहेत. प्रणितीताईंसोबत काम करताना गेल्या तीन ते सहा महिन्यामध्ये त्यांची एक डायनामिक पर्सनॅलिटी आणि एक काम करायची जी पद्धत आहे ती मला इतकी चांगली आवडते, म्हणूनच आपल्या इतके इतके चांगले.
जीवेत शरद शतम शतम सुदिनम सुदिनम जन्मदिनम भवतु.
मान्यवरांना विनंती करते आपण स्थानापन्न व्हायचंय. सन्माननीय माजी आमदार दिलीपरावजी माने मालक यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शनिवार दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी मंत्री सन्माननीय सुशील कुमारजी शिंदे साहेब, उपस्थित आदरणीय बळीराम काका साठे साहेब, चेतनजी नरोटे साहेब, माजी गृहराज्यमंत्री सिद्धारामजी म्हेत्रे साहेब, आदरणीय सन्मान्य श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब, आदरणीय उज्ज्वलाताई शिंदे, आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे, त्यासोबतच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय धर्मराजजी कारदी साहेब.
आणि कैलासवासी दादांबरोबर आयुष्यभर काम केलेले दादांचे सहकारी आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, त्यांच्याबरोबर अनेक प्रसंगामध्ये, सुखामध्ये, दुःखामध्ये, कठीण प्रसंगामध्ये ज्यांनी आयुष्यभर साथ दिली, आपल्या सर्वांच्या आई उज्ज्वलाताई, ज्याने.
शुभेच्छा देते. त्यांचा बासष्टावा वाढदिवस. वय कितीही असू देत पण दिसायला नाही पाहिजे, हे माने साहेबांच्या कडे बघून कळतं. माने साहेब असू देत, म्हेत्रे साहेब असू देत, अजून आम्ही आम्हाला काय माहितीच नाही त्यांची वय काय आहेत ते. आणि माने साहेब, मला असं वाटतं मगाशी कोणीतरी म्हणालं की ते वाटत नाहीत बासष्ट, आणि त्याच्या मागचा राज काय आहे? तर कधीही फोन करा त्यांना, सकाळी पाच आणि सातच्या मध्ये फोन करा तर म्हणतात कुठे आहात माने साहेब, फोन उचलतात एका रिंगमध्ये आणि म्हणतात मी बँकेत बसलोय, लोकांना भेटतोय. मला असं वाटतं स-, लवकर सकाळी उठणं, शाकाहारी खाणं आणि रात्री लवकर झोपणं हा, हा त्यांचा राज आहे आणि म्हणून ते एवढे.
आता माझं हे शेवटचं भाषण त्यांनी इथं ठेवलेलं आहे. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की दिलीपरावांचा आज बासष्टावा वाढदिवस करण्याकरता आपण सगळे एकत्रित झालेलो आहोत. एक आनंदाचा दिवस तुमच्या आणि माझ्या आयुष्यामधला की मी तर ब्रह्मदेव मानेंच्याही वाढदिवसाला मी आलो, एक नाही तीन वाढदिवसाला आलो. मी जुना कार्यकर्ता ज्याचा उल्लेख या ठिकाणी दिलीपरावांनी केला. मला अनेक वेळेस वाटायचं की ब्रह्मदेव माने साहेब हे रागावलेले आहे आणि आता काय करतील सांगता येत नाही, पण ते ज्या शब्दात सांगायचे.